नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आज नवीन कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे नवरात्रीचे महत्त्व. नवरात्रीचे महत्त्व. दुर्गुणांवर विजय मिळविला देवीने नवरात्रीचे महत्त्व. नऊ दिवस अहोरात्र नित्य युद्धाने असुरांचे हलविले तत्व. महिषासूर मर्दिनी दुर्गा, महिषासूर मर्दिनी दुर्गा, नारी शक्तीची आराधना, नारी शक्तीची आराधना, भक्तिभावे पूजा करून तव शक्तीची उपासना, भक्तिभावे पूजा करून तव शक्तीची उपासना. हर्ष उल्हासाने महिला मुली नटून थटून दांडियाची रास. हर्ष उल्हासाने महिला मुली नटून थटून दांडियाची रास. गरबा खेळतात सर्वजणी अंतर्मनी आनंदाचा ध्यास. गरबा खेळतात सर्वजणी अंतर्मनी आनंदाचा ध्यास. नऊ दिवस करावी खरी अंतर्मनातून धान ध्यान साधना. नऊ दिवस करावी खरी अंतर्मनातून ध्यान साधना. मिळते खरे समाधान नित्य काळजात होई पवित्र भावना. मिळते खरे समाधान नित्य काळजात होई पवित्र भावना. काळजात होई पवित्र भावना. काळजात होई पवित्र भावना. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.